नमस्कार मित्र हो, स्कॅम्स अँड रियालिटी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रशासनात होणारे घोटाळे आणि सर्वसामान्य लोकांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी नियमित व्हिडिओ पाहिजे असल्यास खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबा आणि घंटीचे बटन दाबून ऑल म्हणा. आजचा विषय आहे बिंदू नामावली घोटाळ्यासंदर्भात सर्व मागासवर्गीयांना एक आनंदाची बातमी आहे. राष्ट्रीय हक्क अधिकार न्याय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप फणसे सर यांच्या कार्याला आज एक यश मिळालं आहे असं आपण म्हणूया. त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून रोस्टर चळवळीवर काम केलेलं आहे. मागासवर्गीयांना शासकीय नोकऱ्यांमध्ये मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी ते खूप अहोरात्र झटत असतात. त्यांचं काम एवढं मोठं आहे की मागासवर्गीयांना सरकारी नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. जो काही बिंदू नामावली घोटाळा झालेला आहे फक्त महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात अशी एकमेव व्यक्ती आहे माननीय संदीप फणसे सर की ज्यांनी सर्व मागास प्रवर्ग जे असतील, मग ते OBC असतील, SC असतील, ST असतील, VJA, NT ब, NTC, NT ड, SBC सर्वच प्रवर्गांना बिंदू नामावली घोटाळ्यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्ये ज्या जागा येत नाहीत त्या लोकांच्या लक्षात आणून दिल्या. फक्त लक्षातच आणून दिलेल्या नाहीत तर त्या जागा कशा मिळतील, मागासवर्गीयांना न्याय कसा मिळेल या संदर्भात त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि त्याचं एक फलित म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेची एक बैठक सोमवारी आयोजित करण्यात आलेली आहे आणि एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या चळवळीमध्ये खूप लोकांनी संदीप फणसे सरांना साथ दिलेली आहे. त्या सर्वांचं सर्व मागासवर्गीयांतर्फे मी वैयक्तिक आभार मानतो. मग त्यात गावडे सर असतील, स्वप्नील पुजारी असतील आणि अजून भरपूर लोक आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या चळवळीला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फलित म्हणून हे यश सर्व मागासवर्गीयांसमोर आज दृष्टिक्षेपात आहे. तर आजची घटना काय आहे की सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये जो काही बिंदू नामावली घोटाळा झालेला आहे त्यामुळे सर्व मागासवर्गीयांवर आणि त्यातल्या त्यात विशेषतः भटक्या जमाती क प्रवर्ग म्हणजेच धनगर समाजावर एवढा मोठा अन्याय झालेला होता की सर्व धनगरांच्या सरकारी जागा चोरून, शिक्षकांच्या जागा चोरून या ओपनवाल्यांना दिलेल्या होत्या. अगदी बिनधास्तपणे सामूहिक लूट टाकण्यात आलेली होती. आणि या लुटीमध्ये सध्याचे जे शिक्षण अधिकारी आहेत प्राथमिकच्या सोलापूर जिल्ह्याच्या, तृप्ती अंधारे म्हणून, या बाईने तर एवढा घोटाळा केलेला आहे. मागील 2023 मध्ये जो काही मागासवर्गीय कक्षामधून बिंदू नामावली तपासण्यात आला, 100 बिंदू नामावली, त्या बाईने तर NTC प्रवर्गाच्या जागा दिवसेंदिवस कमी करत नेल्या. या संदर्भात सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तोडफोडसुद्धा झाली होती, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले मित्रांनो. म्हणजे ही बाई कशा स्वरूपाची आहे. पण संदीप फणसे सर खूप जोमाने कामाला लागले आणि हे यश आज मिळत आहे. तर आजची घटना अशी आहे की सोलापूर जिल्हा परिषद शिक्षक भरतीबाबत सोलापूर जिल्हा परिषद उपशिक्षक संवर्गाच्या 100 बिंदू नामावली त्रुटी दुरुस्तीसाठी 5 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या 5 सदस्यीय समितीमध्ये राजेंद्र अहिरे आहेत, शिक्षण उपसंचालक पुणे विभागाचे, कीर्ती नलावडे आहेत, सहाय्यक आयुक्त मागासवर्गीय कक्ष पुणे, भारत केंद्रे आहेत, उपायुक्त सामाजिक न्याय विभाग पुणे, तृप्ती अंधारे आहेत, शिक्षणाधिकारी प्राथमिक सोलापूर जिल्हा परिषद. की या बाईने हा घोटाळ्यामध्ये आधीच्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर साथ दिली होती, हिला पण इथं एक शिक्षण अधिकारी म्हणून घेण्यात आलेला आहे. पण आपण आशा करू का ही बाई समितीमध्ये जरी हिला घेतलं असलं शिक्षण अधिकारी म्हणून, पण या बाईचं काही चालू नये, जेणेकरून सर्वसामान्य मागासवर्गीयांना न्याय मिळावा. आणि आदरणीय संदीप फणसे सर आहेत, संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय हक्क अधिकार न्याय संघटना. तर याची पहिली जी बैठक होणार आहे ती सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी उपसंचालक कार्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. तर आदरणीय संदीप फणसे सरांचं याच्या बाबतीत मत असं आहे की मी सर्व प्रवर्गांना, जे मागासवर्गीय प्रवर्ग आहेत, OBC वगैरे सर्व प्रवर्गांना न्याय मिळवून देईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही जी सोलापूरची बैठक सोमवारी होणार आहे त्यात आता तृप्ती अंधारे असतील किंवा अजून एक दोन जण आहेत त्या समितीमध्ये घेतलेले, ते आळकाठी करण्याचा प्रयत्न करणार आहेत की हा घोटाळा बाहेर करून येऊ नये म्हणून. पण अशी मनोवृत्तीचे लोक जर सरकारी अधिकारी असतील ज्यांनी गेल्या 70 ते 80 वर्षांमध्ये मागासवर्गीयांवर अन्याय केलेला आहे आणि या लोकांनी बिंदू नामावली घोटाळा करून सरकारी नोकऱ्यांपासून सर्वांना वंचित ठेवलेलं, अशांना सुद्धा या समितीमध्ये घेतलं गेल्यामुळे या सोलापूरच्या या बैठकीकडे सर्व राज्याचं लक्ष लागून आहे. कारण यातून जर मागासवर्गीयांना न्याय मिळाला तर फक्त शिक्षण विभागच नाही तर सर्व शासकीय निमशासकीय कार्यालये, महामंडळे, जिल्हा परिषदा, खाजगी अनुदानित विना अनुदानित संस्था, विद्यापीठे, महानगरपालिका, नगरपरिषदा, बँका, प्रकल्प कार्यालये आणि शासकीय निमशासकीय जेवढी काही कार्यालये असतील तिथं ज्या सरकारी नोकऱ्या उपलब्ध झाल्या नाहीत मागासवर्गीयांना त्या सर्व उपलब्ध होणार आहेत. फक्त अंधारेबाईंसारख्या लोकांनी इथं काड्या करू नयेत. तर आदरणीय संदीप फणसे सरांनी सर्व मागासवर्गीय प्रवर्गातील जेवढे शिक्षक आहेत जे 2022-23 पूर्वी निवृत्त झालेले आहेत, विशेषतः सोलापूर जिल्हा परिषदेतून, संदीप फणसे सरांनी असं आवाहन केलेलं आहे की आपण जर 2005 पूर्वी नियुक्त झाले असाल आणि आपल्या नियुक्ती आदेशावर जात प्रवर्ग आणि निवड प्रवर्ग जो काही असेल आणि जाहिरात जर असेल त्या नोकरी संदर्भात, त्याची कागदपत्र फणसे सरांना द्यावीत. आता प्रत्यक्ष जे कोणी आदरणीय संदीप फणसे सरांना ओळखत असतील त्यांनी फणसे सरांना हे त्यांच्या फोनवर व्हॉट्सॲपवर हे कागदपत्र पाठवावीत आणि जे ओळखत नसतील त्यांनी त्यांचा नंबर दिलेला आहे, मी कमेंटमध्ये त्यांचा नंबर पण टाकेल. शिवाय आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि अबाउट सेक्शनमध्ये आपले व्हॉट्सॲप टेलिग्रामचे काही ग्रुप आहेत, त्याद्वारे तुम्ही सांगू शकता. मित्र हो, ही म्हणजे गेल्या 70 ते 80 वर्षापासून जो काही बिंदू नामावली घोटाळा झालेला होता त्या संदर्भात आता न्याय मिळवून घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मी वैयक्तिकरित्या सर्व जिल्हा परिषदेतील शिक्षक जे 2022-23 पूर्वी निवृत्त झालेले आहेत त्या सर्वांना आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर सोमवारपर्यंत म्हणजे रविवारपर्यंतच उद्यापर्यंत त्यांचे निवड प्रवर्ग आणि जात प्रवर्ग यांचे जे कागदपत्र असतील आणि त्या काळातील जी जाहिरात असेल त्यांनी फणसे सरांपर्यंत पोहोचवावी आणि खाली कमेंटसुद्धा करा की तुमच्याकडे कागदपत्र जर असतील कमेंट करा आणि जेणेकरून आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. मित्र, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांपर्यंत आणि चॅनल सबस्क्राईब करून घंटेचं बटन दाबून ऑल म्हणा, जेणेकरून सर्व मागासवर्गीयांना न्याय मिळण्याची ही वेळ आलेली आहे. तुम्ही गावडे सरांना ओळखत असाल किंवा रोस्टर न्याय हक्क संघटनेमध्ये जेवढे काही कार्यकर्ते काम करत आहेत, स्वप्नील पुजारी असतील, अजून जे काय असतील, तर सर्वांना कोणाकडेही तुम्ही कागदपत्र द्या, पण माझी कळकळीची विनंती आहे, कागदपत्र द्याच, जेणेकरून सर्व मागासवर्गीयांना न्याय मिळेल. फक्त आणि मी तर वैयक्तिक असंही म्हणतो, फक्त सेवानिवृत्तच नाही, सध्या कार्यरत जे असतील 1-2 वर्षात रिटायर होणार असतील त्यांच्याकडे जर कागदपत्र असेल त्यांनीही द्यावं कृपा करून, जेणेकरून भावी पिढी जी आहे आपल्या समाजाची त्यांना न्याय मिळेल, त्यांना नोकऱ्या मिळत नाही आहेत. आता 21 ते 22 हजार पदांची shikshak Bharti सुरू आहे, त्यामध्ये मागासवर्गीयांना खूप कमी जागा आलेल्या आहेत. विशेषतः भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गाला तर खूपच कमी म्हणजे नगण्य अशा जागा आल्या आहेत, आरक्षणापेक्षाही खूप कमी. कारण का तर हा 100 बिंदू नामावली घोटाळा मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. रोस्टर न्याय हक्क संघटनेचे कार्यकर्ते फणसे सर असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणावर या मान्यवरांनी काम केलेलं आहे की हा जो घोटाळा आहे सर्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. तर मित्रांनो, जर सोलापूरची बैठक मागासवर्गीयांच्या बाजूने आली, अंधारेबाईंनी काळ्या कोरल्या नाही तर, हे माझं वैयक्तिक मत आहे, अंधारेबाईंबद्दल मी बोलतो, हे माझं वैयक्तिक मत आहे. मी काही इतरांचं कोणाचं नाव घेऊन हे असं म्हणाले ते तसं म्हणाले असं म्हणत नाही, कारण माझ्यासमोरची घटना मी एक वर्षापासून लक्ष ठेवून आहे, सोलापूर जिल्हा परिषद असेल किंवा इतर गोष्टी असतील, तर अंधारेबाईंनी ज्या प्रकारे जागा कमी केल्या, आयुक्त कार्यालयातून खास बैठका झाल्या होत्या ओपनला जागा काढा म्हणून, खास बैठका झाल्या, कोल्हापूरला बैठका झाल्या, मराठा सेवा संघाच्या बैठका झाल्या, खूप प्रयत्न झाले मित्र हो. आणि या जागा मागासवर्गीयांच्या ज्या जागा होत्या त्या खूप मोठ्या प्रमाणावर ओपनवाल्यांना दिलेल्या होत्या. आता ओपनवर जर सर्वांचाच हक्क असतो, पण ओपनमधून EWS म्हणून जो प्रवर्ग नवीन निर्माण झालेला आहे त्यालाही काही जिल्हा परिषदांमध्ये आणि खाजगी शिक्षण संस्थांमध्ये 10%पेक्षा जास्त आरक्षण दिलं गेलं आहे. आता हक्क हे कसं दिलं गेलं हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना तर कळत नाही, पण रोस्टर न्याय हक्क संघटनेमध्ये काम करणारे लोक असतील की या विषयावर ज्यांचा अभ्यास असेल त्यांना या गोष्टी कळतात. आता त्यांनी मला तर नाही सांगितलं की असं झालं आहे म्हणून, पण एक जाहिराती बघून अंदाज येतो की या मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि पत्रकं निघालेत, शासकीय परिपत्रकं निघालेले आहेत की बैठका घ्याव्यात आणि कसंही करून EWSला आणि ओपनला जागा निर्माण करून द्याव्यात. शिक्षक भरतीमध्ये काही संघटना असतील त्यांनीसुद्धा EWS आणि ओपनलाच जागा द्याव्यात म्हणून वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत. 2-3 संघटना आहेत त्या पुण्याला, त्यांनी तर वर्षभर जसं काही लावलंच होतं आंदोलनाचा सपाटाच लावला होता की EWS आणि ओपनला कशा जागा होतील म्हणून. OBC, SC, ST, NT, VJNT, SBC या प्रवर्गाच्या सर्व शिक्षकांना, मागासवर्गीय शिक्षकांना आवाहन करतो की सर्वांनी कागदपत्र द्यावं. तुम्ही आज निवृत्त झालात की निवृत्त होण्याच्या तयारीत आहेत 1-2 वर्षामध्ये, तर तुम्ही कागदपत्र द्या किंवा तुम्ही दुसऱ्यांमार्फत कागदपत्र पोचवा, पण तुमच्या मुलांची, नातेवाईकांची, ज्यांची कोणची भविष्य आहेत त्यांची भविष्य उज्ज्वल कशी होतील, त्यांना सरकारी नोकऱ्या जर पाहिजे असतील तर हा घोटाळा दूर होणं गरजेचं आहे. नाहीतर गेल्या 60, 70, 80 वर्षापासून हा घोटाळा अशा मोठ्या प्रमाणावर झालेला आहे की मागासवर्गीयांना आरक्षण असून सुद्धा त्या प्रमाणात जागा येत नाहीत. कारण का 100 बिंदू नामावली घोटाळा. म्हणून ही वेळ आलेली आहे, फणसे सरांना कागदपत्र द्या. सर्व रोस्टर न्याय हक्क संघटनेचे तुमच्याकडे कार्यकर्ते जर असतील तर त्यांच्यापर्यंत हा विषय पोचवा. आणि मित्र हो, या बैठकीला काही गालबोट लागू नये, काही काड्या कोणी करू नयेत. सरकारी अधिकारी काड्या करतील, काही सामाजिक संघटना, मागासवर्गीय कक्ष असेल, तिथले काही अधिकारी असतील, यांनी काड्या करू नये म्हणून देवाला प्रार्थना करा. आणि बैठक मागासवर्गीयांच्या बाजूने कशी फळ देईल यासाठी देवाकडे प्रार्थना करा.